सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. इयत्ता तिसरी विषय परीसर अभ्यास आपल्या अवतीभवती स्वाध्याय. आपण या व्हिडिओमध्ये या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. या पाठाचे स्पष्टीकरण आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तेथे जाऊन पहा. काय करावे बरे? मागील वर्षांच्या वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत. उत्तर, सर्व वह्यांमधील कोरी पाने फाडून एक नवीन वही बनवता येईल किंवा 2-3 छोट्या वह्या बनवता येतील. गणितातील कच्चे काम करण्यासाठी किंवा गणित सोडवण्यासाठी देखील कोरी पाने वापरता येतील. आ. चित्रे काढा. कोळ्याच्या जाळ्याचे चित्र काढा. आता इथे पहा, आपण कोळ्याच्या जाळ्याचे चित्र दाखवले आहे. तुम्ही सुद्धा असेच चित्र काढायचे आहे. कोळी जाळे कशासाठी विणतो त्याची माहिती मिळवा. पहा, उत्तर, कोळ्याच्या जाळ्यात त्याचे भक्ष्य अडकते. जाळ्यात काही चिकट पदार्थ असल्यामुळे ते निसटू शकत नाही. अशा प्रकारे भक्ष्य पकडण्यासाठी कोळी जाळे विणतो. कोळी आपली अंडी कोशात ठेवतो. हे कोश देखील कोळी विणून आपल्या जाळ्यावर ठेवतो. जी जाळी न वापरता
तशीच सोडून दिलेली असतात त्यांना कोळिष्टके असे म्हणतात. कोळी जाळी विणताना स्वतःच्या शरीरातून रेशमासारखा द्रव तयार करतात. आता जरा डोके चालवा.
1. कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? उत्तर, कापसापासून धागे तयार करतात, कापड विणतात, कपडे तयार करतात, गादी उशीत कापूस घालतात, जखमांची मलमपट्टी करायला कापूस वापरतात, कापसापासून दिव्याच्या वाती बनवतात. प्रश्न क्रमांक 2, चपला कशापासून बनवतात? उत्तर, चपला चामड्यापासून बनवतात. प्रश्न क्रमांक 3, चिमणी आणि दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल आणि दगड काय करेल? उत्तर, चिमणी आणि दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी उडून जाईल आणि दगड आहे त्याच जागेवर राहील, कारण चिमणी सजीव आहे आणि दगड निर्जीव आहे. पाल काय खाते? उत्तर, पाल छोटे छोटे किडे खाते.
तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. लाकडापासून तयार केलेल्या वस्तू कपाट, कॉट, खुर्ची, टेबल, सोफा, खिडक्या, दरवाजे, पोळपाट, लाटणे इत्यादी. कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर, मांजर व साप हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात. ई. गाळलेले शब्द भरा. कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा बदलेल.
नंबर 2, कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण डॉट डॉट विणतो. तर कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण कापड विणतो.
झाडाची पाने टिंबटिंब तीही मातीत पडून कुजतात. झाडाची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात. उ. खालील प्रश्नांची उत्तरे द्या.
माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर, माणसाला परिसरातूनच अन्न मिळते. कापड बनविण्यासाठी परिसरातूनच कापूस, लोकर, रेशीम मिळते. परिसरातून मिळणाऱ्या लाकूड, दगड, माती यापासून माणूस घर बांधतो. चटया, टोपल्या, वह्यांचे कागद अशा वस्तू बनवण्यासाठी लागणारे साहित्य देखील परिसरातूनच मिळते. 2. वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर, वनस्पतींना परिसरातून सूर्यप्रकाश, पाणी आणि हवा मिळते. काही वनस्पतींना बिया वाऱ्यामुळे सर्वत्र विखुरल्या जातात. काही बिया केसाळ प्राण्यांद्वारे वाहून नेल्या जातात. यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात. प्राणी आणि कुजणारी पाने यामुळे माती कसदार होते. अशा मातीतून वनस्पतींना पोषण मिळते किंवा अशा मातीतून वनस्पती पोषण मिळवतात.
प्रश्न क्रमांक 3, जंगलातील माती कशामुळे कसदार होते? उत्तर, मेलेल्या प्राण्यांचे काही उरलेले भाग कुजतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत कुजतात. अशा सर्व वस्तू कुजून मातीत मिसळतात, त्यामुळे माती कसदार बनते.
उ. चूक की बरोबर ते सांगा. 1. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. बरोबर. 2. वनस्पती निर्जीव आहेत. चूक. वनस्पती सजीव आहेत, त्यांची वाढ होते.
3. किडे आणि धान्याचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. बरोबर आहे. किडे आणि धान्याचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अवतीभवती ह्या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.